पोलीस निरीक्षक, जिल्हा वाहतूक शाखा, सोलापूर ग्रामीण. यावर्षी 2025 अपघातमुक्त वारी करण्यासाठी सोलापूर ग्रामीणमधील जिल्हा वाहतूक शाखा, प्रादेशिक परिवहन विभाग सोलापूर आणि महामार्ग पोलीस असे संयुक्तपणे अभियान राबवून ही वारी, यंदाची वारी अपघातमुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जिल्ह्यामध्ये जवळजवळ महत्त्वाच्या 11 दिंड्या तसेच लाखो भाविक पंढरपूरला येत असतात आणि ते त्यांचा अपघात विना हे सगळं व्हावं म्हणून आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. या कामी आम्ही विविध गावातील जी स्वयंसेवी संस्था आहेत किंवा पदाधिकारी आहेत यांचंसुद्धा या कामी सहकार्य घेणार आहोत. त्याचबरोबर विविध हॉस्पिटल्स असतील, ॲम्ब्युलन्स असतील आणि पोलिसांना मदत करणारे लोक असतील यांचंही या कामी सहकार्य घेणार आहोत. आणि ही वारी 2025ची 100% अपघातमुक्त करण्याचा आम्ही प्रयत्नशील आहोत.
या वारीमध्ये कोणकोणते विभाग काम करणार आहेत?
या वारीमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील महामार्ग पोलीस, प्रादेशिक परिवहन विभाग सोलापूर आणि जिल्हा वाहतूक शाखा सोलापूर, त्याचबरोबर स्थानिक लोकलचे जे लोकल लेवलचे पोलीस स्टेशन, 25 पोलीस स्टेशन आहेत, ते सुद्धा यामध्ये भाग घेणार आहेत.
नेमके काय जनजागृती असणार आहे?
यामध्ये लोकांच्यामुळे आम्ही संपर्क साधणार आहोत. येणाऱ्या भाविकांसाठी आपण प्रायोरिटी द्या, आपण त्यावेळेला रस्त्यावरती कमीत आवश्यक असेल तरच वाहनं घेऊन या, लहान मुलांना वाहनं चालवायला देऊ नका, दारू पिऊन वाहनं चालवू नका, वाहतुकीचे नियम पाळा, शक्यतो इव्हनिंग वॉक, मॉर्निंग वॉक हे टाळा, अशा प्रकारची आम्ही लोकांना साथ घालणार आहोत.
आता या जनजागृतीचे कुठे कुठे पॉईंट असणार आहे?
हे जवळजवळ जिल्ह्यातील जे पालखी मार्ग आहे, म्हणजे करमाळ्यापासून टेंभुर्णीपर्यंत, मोहोळपासून पंढरपूरपर्यंत, वेणेगावपासून पंढरपूरपर्यंत किंवा अगदी सांगोल्यापासून पंढरपूरपर्यंत, मंगळवेढा पंढरपूर आहे, सोलापूर मंगळवेढा पंढरपूर आहे, नातेपतीपासून पंढरपूरपर्यंत आहेत, अकलूजपासून पंढरपूरपर्यंत आहेत, हे सगळेच मार्ग आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत.